शेवटचं या सत्रातलं कविता सादरीकरण मी आजच्या काव्य संमेलनाच्या ज्या अध्यक्ष आहेत आदरणीय नंदा कोकाटे मॅम यांना विनंती करेल की त्यांनी त्यांची कविताही सादर करावी आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं मनोगतही सादर करावं. धन्यवाद.
खुर्ची सम्राट.
सर्वप्रथम कविता सादर करते. आपल्या संस्थेला जे गुरुदत्त वागदेकर सर लाभले आहेत आणि ते संस्थेसाठी कसे गुरुप्रमाणेच आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर एक मी गुरुमहिमावरतीच एक कविता सादर करते. कसे सांगू गुरुचे काय आहे स्थान जीवनात, सद्गुरु असता पाठीशी मिळतो मार्ग क्षणात. कसे सांगू गुरुचे काय आहे स्थान जीवनात, सद्गुरु असता पाठीशी मिळतो मार्ग क्षणात. निष्ठुर खेळ दैवाचा गुरफटतो तो भवऱ्यात, गुरुच्या हाती सुकाणू चालते नाव वादळात. सामना रोज आगीशी पोळतो देह संसारात, गुरुकृपेच्या छायेत जया आगीच्या शमतात. कहर होतो विकृतीचा अहंकाराच्या वाऱ्यात, गुरुचा लाभता सत्संग रिपूंचे वार परततात.
अरे बापरे.
अंधकार अज्ञानाचा जाते वाट स्मशानात, गुरु ज्ञानाचा दिव्य दीप जीवन उजळे प्रकाशात.
अरे वा.
किंमत नसे माणसाला माणसांच्या बाजारात, गुरु माऊली विश्वाची फिरे वात्सल्याचा हात. अडथळे पार होत जाती भरारी यशो गगनात, विराजे गुरु जसा कोणी शिष्याच्या अंतःकरणात. प्रत्येकाच्याच आयुष्यात गुरुचं महत्व आहे.
खूप छान.
तर मी एक सर्वसाधारणपणे सर्वांच्या वतीने ते मांडलं आहे.
खूप छान झालं आणि शेवटचं पण छान होतं.
आता थोडा आजच्या